हाय हॅलो, कसे आहात सगळे? आज तुमच्यासोबत मी शेअर करते माझं डीमार्टचं शॉपिंग. सोबत आहे चैतन्य. तर आपण डीमार्टला किंवा कुठे पण किराणा दुकानात जायचं असेल सामान घ्यायला वगैरे, तर पहिली लिस्ट बनवावी. आणि लिस्ट बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची का आपण जे सामान आणणार आहोत ते किती शिल्लक आहे ते पहिला बघायचं, त्याच्यानुसार सामानाची यादी बनवायची. आणि दुसरी गोष्ट अशी की कॅलेंडरमध्ये बघायचं पहिला की कुठे पुढे क सण येतो किंवा काय पाहुणे येणार आहेत का हे आधी बघायचं, त्याच्यानुसार लिस्ट बनवायची. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे आणलेले आहेत शेंगदाणे, हे लागतातच कांदे पोहेमध्ये वगैरे, असे पण चटणीला वगैरे किंवा भाजीला वाटण वगैरे त्याच्यासाठी लागतात ते. त्याच्यानंतर दुसरे आहेत साबुदाणे. मी पॅकिंगमधले नाही आणत, तसे सुट्टेच आणते इकडनंच. त्याच्यानंतर ही साखर आहे. आम्ही एक महिन्याचं सामान नाही आणत, दोन महिन्याचं एकदाच आणतो, त्याच्यामुळे साखर जास्ती आहे, बाकीचं पण सामान एक्स्ट्राचं आहे. ही साखर, त्याच्यानंतर ही पण साखर आहे. एकूण सहा सात किलो असेल लागते तेवढे आम्हाला. त्याच्यानंतर टाटाचं मीठ आहे, हे पण मीठच आहे. हा एक चार्जिंगचा बल आहे, हा चार्जिंगचा बल आणलेला आहे. कसा आहे काय माहिती, बघा किती वॅटचा आहे, नऊ वॅटचा आहे. लाईट गेल्यावरती वगैरे पाहिजे घरात म्हणून हा आणलेला आहे. हा आहे कोलगेट मॅक्स फ्रेश, याच्यामध्ये दोन असतात, तर हा आणलेला आहे. त्याच्यानंतर मॅचिसचा बॉक्स आहे. माझं सामान थोडं होतं घरी, त्याच्यामुळे मी थोडंसंच आणलेलं आहे. डाळी वगैरे होत्या, डाळी कडधान्य तेलसुद्धा होतं, त्याच्यामुळे ते आणलेलं नाही आहे. हे मिस्टरांचं फॉग. त्याच्यानंतर बडीशेप, त्यानंतर हा भांड्यांचा स्पंज आहे, हा वाला मला हाच आवडतो, त्यामुळे हाच आणते. ही आहे glow and lovely, fair and lovely. त्याच्या हे आहे कम्फर्ट, घामाचा वास वगैरे येतो कपड्यांना, त्याच्यासाठी हे पाहिजे. नंतर ही आहे वेलची, इलायची, तुम्ही काय म्हणता, दोन पॅकेट आहे. त्याच्यानंतर ह्या आहेत अगरबत्त्या, वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आहेत. एक ही आहे, ही सँडलमध्ये आहे. ही कसली आहे, लोबान कापूरची आहे. त्याच्यानंतर ही अभियानची आहे आणि ही फ्रेंच लॅव्हेंडर. त्याच्यानंतर हे टाईड साबण आहे, बारा आहेत बहुतेक. साबणच आहे. नंतर हे आहे सब्जा, उन्हाळ्यामध्ये सब्जाचं पाणी प्यायचं असतं, त्याच्यामुळे सब्जा घेऊन आलेली आहे. हे मीठच आहे, हे एक मिठाचं आहे. ही आहे मॅगी. मी कधी याला मॅगी देत नाही, पण सध्या सुट्टी आहे, मम्मी भूक लागले भूक लागले लागते म्हणून आणलेली आहे त्याच्यासाठी. सारखं सारखं सांगत असतं मम्मी भूक लागली आहे, म्हणून त्याच्यासाठी मॅगी आणलेली आहे ह्या टायमाला. ही दुसरी आहे, ही खडी साखर आहे, खडी साखर आहे. त्यानंतर चैतन्याचं खाऊ फरसाण.
ही पण मॅगीच आहे. हे चैतन्यासाठी चॉकोज, ज्यूसमध्ये लागतं त्याला खायला, हे पण चॉकोजच आहे. त्याच्यानंतर हे आहे पतंजलीचं बिस्किट. सुट्टी आहे सध्या, घरीच आहे. भूक लागले भूक लागले म्हणून करत असतो, म्हणून आणून ठेवलेलं आहे. तर हे एक आहे, अजून एक आहे, पतंजलीचंच आणलेलं आहे.
अजून एक आहे. इंग्लिशवाला आहे.
त्याच्यानंतर ही पावडर आहे, नवीनच आले, नवीन आणलेले. आणलेला आहे कंगवा, घरात होता पण एक्स्ट्राचा पाहिजे कुठे गेल्यावरती वगैरे, त्याच्यामुळे हा घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा घेतलेला आहे माझ्यासाठी मिस्टरांनी, छान वाटला मला पण आवडला. Thank you अहो. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. बस झालं, एवढंच सामान आणलेलं. बाकीचं सामान होतं पण थोडंसं खाऊ वगैरे घ्यायचं होतं, चैतन्याला डीमार्टला जायचंच होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊया. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.